बाळराजे पाटील हे पहिल्यांदा चुकलेले नाहीत. फक्त तुम्हाला कधी दिसलेलं आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा हे ताकदीनं मोठे आहेत, त्यांची चूक तुम्हाला दिसलेली आहे त्यांनी केलेली. माझा बाळराजे पाटील यांना सल्ला आहे की आपण वेगवेगळी पुस्तकं आणली पाहिजे आणि वाचन केलं पाहिजे. आमचा विरोधक म्हणून जर विरोधक अजून त्याच्यापेक्षा चांगला असेल तर आमची देखील प्रगती त्याच दिशेने होईल, म्हणून आपण वाचन केलं पाहिजे अशा प्रकारचा सल्ला या ठिकाणी देतो.
सध्या राज्यात अनगरचं जे प्रकरण आहे ते गाजते, तरी शिवसेना नेते म्हणून या प्रकरणाकडे कसं पाहताय, कसं विश्लेषण करा?
या ठिकाणी सर्व इलेक्ट्रिक मीडिया, प्रिंट प्रिंट मीडियावर मी त्या ठिकाणी बातमी बघितली, बातमी वाचली. बाळराजे पाटील हे जणू काही पहिल्यांदाच त्यांच्या कुटुंबातलं कोणतरी निवडून आलं आहे अशा प्रकारचा आनंद साजरा करत असताना मनापासून या ठिकाणी बघत असताना वेदना झाल्या. अजित दादा हे महाराष्ट्राचं नेतृत्व असताना अशा प्रकारची एकेरी भाषा वापरायला नाही पाहिजे होती आणि तेवढंच न करून त्यांनी राष्ट्रवादीचा झेंडा ज्या घड्याळावर पंचवीस वर्ष सत्ता उपभोगली, ते आमदारकीची सत्ता असेल, पंचायत समितीची सत्ता असेल, जिल्हा परिषदची सत्ता असेल, ग्रामपंचायतच्या सत्ता असतील, त्या घड्याळाचा झेंडा आउट गोळे लावून चिंध्या चिंध्या करण्यात आला. ते पाहिल्या पाहिल्यामुळं मला खरं मनापासून या ठिकाणी वेदना झाली. कारण राजकारणामध्ये वैचारिक मतभेद असले पाहिजे, व्यक्तिशः मतभेद मुळीच नसले पाहिजे. आता अजितदादांचा आणि अनगर नगर पंचायतच्या उमेदवारीचा अर्ज भरण्याचा काय संबंध? अजितदादा हे पक्षाचे नेते आहेत, पार्टीचे नेते आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जिल्हा अध्यक्ष म्हणून उमेश पाटील यांनी ते अर्ज भरला होता आणि भरलाही असेल. लोकशाहीमध्ये सगळ्यांना निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. जसा बाळराजे पाटलांना अधिकार आहे, जसा राजनजी पाटलांना अधिकार आहे, तसाच अधिकार एखाद्या स्टँडवर हमाली करणाराला असेल किंवा एखाद्या स्टेशनवर बिगारी करणारा हमाली करणारा असेल, त्याला देखील तेवढाच अधिकार आहे. लोकशाहीमध्ये आपण आपली शक्ती ही लोकात जाऊन आजमावली पाहिजे. बिनविरोध झाली, तुमची पहिल्यांदा बिनविरोध झाली का, किंवा निवडणूक लागली असती तर तुमचाच विजय झाला असता, पण तुम्ही अशा प्रकारचा उन्माद त्या ठिकाणी दाखवला की आता निवडणूक जर लागली असती तर आमची आलीच नसती.
किंवा एकतर्फी आमचा विजय झाला, बिनविरोध झाली म्हणून आपण अशा प्रकारे या ठिकाणी अति करण्याचं काम केलेलं आहे, ते कोणाला देखील शोभलं नाही. माफी मागितली हे वडिलाला कळालं. एक पिता म्हणून आपल्या मुलाचं चुकलं आहे हे त्यांनी खऱ्या मनानं या ठिकाणी मान्य केलं. पण त्यांना देखील मी सांगू इच्छितो, बाळराजे पाटील हे पहिल्यांदा चुकलेले नाहीत. फक्त तुम्हाला कधी दिसलेलं आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा हे ताकदीनं मोठे आहेत, त्यांची चूक तुम्हाला दिसलेली आहे त्यांनी केलेली. पण एक सर्वसामान्य यावलीतला कार्यकर्ता असेल, आष्ट्याचा कार्यकर्ता असेल, कुरुलचा कार्यकर्ता असेल, नरखेडचा कार्यकर्ता असेल, पेनूरचा कार्यकर्ता असेल, सावळेश्वरचा कार्यकर्ता असेल, मोहोळ शहरातले कार्यकर्ते असतील आमच्यासारखे, अशाच प्रकारे बाळराजे पाटील यांनी या कार्यकर्त्याला डॅमेज करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या कार्यकर्त्याला देखील असंच माझ्या मुलाचं चुकलं आहे, आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे असा जर संदेश दिला असता तर विधानसभेला तुमचा पराजय झाला नसता. तुमचा पराजय हे तुमच्या एकट्यामुळे झाला नाही, तर त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा बाळराजे पाटील यांचा देखील आहे असं मला वाटतंय. कारण त्यांचं वाचन किती आहे हे मला माहित नाही, पण राजकारणामध्ये वाचन केलं पाहिजे, जग फिरलं पाहिजे, माणसात गेलं पाहिजे, सर्वसामान्य जनतेत उठलं बसलं पाहिजे, तर खऱ्या अर्थानं आपल्याला समज चांगल्या पद्धतीनं राजकारणामध्ये येते. म्हणून माझा बाळराजे पाटील यांना सल्ला आहे की आपण वेगवेगळी पुस्तकं आणली पाहिजे आणि वाचन केलं पाहिजे. आमचा विरोधक म्हणून जर विरोधक अजून त्याच्यापेक्षा चांगला असेल तर आमची देखील प्रगती त्याच दिशेनं होईल, म्हणून आपण वाचन केलं पाहिजे अशा प्रकारचा सल्ला या ठिकाणी देतो.